हाय नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creation आपला स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी नाश्त्याला इडली आणि पोहे वगैरे काही केलेलं नाहीये आणि रात्रीचं थोडंसं भात उरलं होतं आणि तेही मी मस्त बाकी फोडणी टाकणार आहे, कांदा आणि लाल तिखट टाकून ते नाश्ता वगैरे करून. आणि आज आज पाणी पण येणार आहे, भरपूर सारे काम आहे. आता परदेशी तर काही काम करून घेऊन आणि थोडंसं ब्लाऊज पण शिवायला शिवायला आलेलं आहे, तेही सर्व काही कामं करून घेणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघत जा.
इथे रात्रीचं भात शिल्लक राहिलं होतं आणि त्यात एक कांदा आणि जिरे मोहरीचा तडका मारून मी फ्राय केलेला आहे. आम्ही आणि आम्ही सर्वजण नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आणि दुपारच्या स्वयंपाकात ढबू मिरचीची फ्राय आणि डाळीची आमटी, चपाती, भात आणि पाणी भरून सगळं खालचं रूममधलं सगळं काय काम झालेलं आहे. आणि आता वर आलेलं आहे मी की मुलांचं सोमवारी पेपर आहे की इंग्लिश स्पीकिंगसाठी ना आठवड्याला एकदा त्यांचं पेपर असते, प्रॅक्टिस घेणार आहे त्यांनी. ते दोघं अभ्यास करत बसत होते आणि ते दोघांचा एक मिनटंही पटत नाही, त्यासाठी मला त्यांच्यासोबत राहावंच लागतं, नाहीतर दोघांचं इतकं भांडणं भांडणं पण तितकंच. आणि जेव्हा मी श्रेयसला मारायला जाते ती अडवत होती, तुला काय करायचं आहे गं, तू कशाला मारायला. ही श्रुतीची की इतकं दोघांची मान माया तितकंच आहे आणि दोघं एकम तुझ्याशिवाय पटीन आणि तुझ्याशिवाय करमीन, हा असं आहे दोघांचं. आणि श्रेयसला वरच्या रूममध्ये आले की भीती वाटते की सारखं दीदी वर ये वर ये अशी त्याचं असते. आणि दोघं एकत्र राहिलं की भांडणाचं यांचं दोघांचं चालूच असतं. आता थोडंसं यांनी उशीरनं आज रविवारचा सुट्टी असल्यामुळं उशीरनं आंघोळ केलेलं आहे दोघं. थोडंसं कपडे होते तेही वरच्या रूममध्ये धुवून टाकलेलं आहे आणि थोडंसं वरचे खोली वगैरे पुसून घेते, झाडून पुसून घेतलं. आता
चल
हवा निघते, हवा निघते.
ए निघत नसते, शॉक लागते रे.
दोन मिनिटं.
चल ग, चल आता तू पण.
आता इथं मी मुलांचं थोडासा अभ्यास घेते. मग मला दोन तीन ब्लाऊज आहेत, ते दोन तीन काही होणार नाही आहे, एक ब्लाऊज तरी होईल, एक ब्लाऊज आणि दोन साड्यांचे पिको फॉल करून. आणि आणि आज थोडंसं बाहेर जायचं होतं की थोडंसं खजूर पेंड असं काहीतरी आणायचं होतं मला मुलांसाठी, थोडंसं ड्रायफ्रूट्स आणायचं होतं. तितकंच लाईट पण गेलेली आहे आणि इतकं गरम होतं, तितकं लोड सेटिंग चालू केले का काही कळत नाही आहे. दोन तीन दिवस झालं की दुपारचं लाईटचा काढत होते की गरम तर खूप होत होती. मग आम्ही गॅलरीत बसून मस्त जेवण करत होतो की चिवडा आणि भात चपाती, एक चपातीच्या बाजून दोन चपाती गेलं होतं, कारण की बाहेर बसून मस्त जेवण वगैरे गेलेलं आहे. आणि लाईट पण आली होती. मग लगेच मी ना कळस मग ब्लाऊज काही झालेलं नाही आहे, लाईट तितकंच लाईट गेल्यामुळं माझं ब्लाऊज पण झालेलं नाही आहे, पिको फॉलसाठी पण काही केलेलं नाही आहे. आणि इथं मी एक छोटासा कळसाला घागरा केलेला शिवून घेतलेला आहे आणि बरंच मी दोन तीन कळसाचं घागरा मी शिवून घेतलेला आहे, तेही तुम्हाला दाखवते. आता वरचं काही आवरून मग खाली आलेलं आहे. चार वाजले होते यांच्या पप्पांचं पण. आता पप्पा त्यांचे पप्पा तितकंच येतील जेवण करायला, ब्रेक ड्युटी असल्यामुळं चार ते सात घरीच असतात.
संध्याकाळच्या वेळेस स्वच्छ साबणाने फ्रेश होऊन साबणाने तोंड धुतलं तर छान वाटतंय.
जेवण वगैरे झालं की मुलांना मुलांना खेळायला जायचं आहे. आज त्यांना मॅचच्या प्रॅक्टिससाठी सुट्टी आहे.
पारुशी तोंडाने तसंच पावडर लावून फिरायला बाहेर जाऊन.
आज संडे संडे त्यांना सुट्टी असते, त्यासाठी आज मुलांना सुट्टी होती.
आवर ग तू पण, लाईट लावायचा पटपट आवर बरं का, वेणी ती घालून घे.
मग त्यांना भूकही लागलं, कधी दुपारी बारा एकला जेवलेलं आहेत की आता भूक लागली होती त्यांना. मग त्यांना म्हणलं ते पटदिशी चहा करते, मग तोपर्यंत तुम्ही आवरून घ्या असं सांगितलेलं आहे.
आज डोकं धुतलीच नाही की रविवारचं.
चहा म्हणजे श्रेयसची आवडीचं फेवरेट डिश आहे, चहा आणि बिस्किट.
चहा ठेवू का रे? आज दुपारी कसला भारी जेवला का नाही गॅलरीत बसून?
हम्म. हे बघ कसं यायलेत मला.
काय झालंय ते पिटाळ हात रे, वरचं कातडा चाललंय सगळं. हम्म. चहा ठेवते मी पट, दिवस मावळायचा मी पण विंचरून घेते, मग चहा ठेवते बाई पटदिशी.
आता चहा ठेवून घे ना मग रिया.
थांब आधी वेणी घालते, मग विंचरून घेते, मग ही लावते, चहा ठेवते.
आता चहा वगैरे ठेवणार, मग स्वयंपाकासाठी काय करायचं काय नाही हे बघणार आहे. स्वयंपाक भात आणि चपाती लवकर होतात, पण भाजीचंच कितका टेन्शन असते, काय करायचं काय नाही हेच कळत नाही आहे. आणि संध्याकाळचं काय फार काय लागत नाही आहे, थो थोडंसं लाईटली काय खाल्लं की चालतं, पण नेमकं भाजी काय करायचं ह्याचं टेन्शन आहे. मी इथं पटदिशी चहा आणि बिस्किट खाऊन घेते. आणि संध्याकाळच्या वेळेस पण सुट्टी असल्यामुळे ना संध्याकाळच्या वेळेस पण चहा बिस्किट आवडते आम्हाला. आणि सकाळचं पण सकाळ सकाळी पण चहा बिस्किट खाल्लं एक वाजता तर मला काही नाही दिलं तरी चालेल.
आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता मस्त बाकी बाहेरची आणि तुळशीला दिवा वगैरे लावून घेते आणि स्वयंपाकाला लागणार आहे. इथे माझी संध्याकाळची पण दिवाबत्ती झालेली आहे आणि चहा पण सर्वजण पिऊन झालेला आहे. चला आता स्वयंपाकाला लागणार आहे. आज स्वयंपाकात काही बनवायचं ते आईंना विचारणार आहे. आई स्वयंपाक काय करू?
काय करते? वांग्याची भाजी कर चणचणीत शेंगा तिखटाची कर, हळद घालून.
तिखटाची डाळ आहे थोडी, फक्त वांग्याची आमटीच करू का?
हा, बास झाली एक भाजी, चपाती आणि भाकरी भात कर. पीठ सांगितलंय मामूला, बघू आणते.
ज्वारीचा.
गेलाय तर बघू आणलं तर करून.
आता मुलांसाठी हा दोन अंड्याचं मिठाचं भुर्जी करून देणार आहे, कारण की रोज दूध चपाती खातात ते कंटाळत होते, आज नको म्हणत होते दूध चपाती, कारण की आज रविवार असल्यामुळं मी त्यांना मस्तपैकी मिठाची भुर्जी करून देणार आहे. आणि आमच्यासाठी मस्तपैकी मसाला वांग्याची आमटी करणार आहे तर्री. आणि इथं खोबरं आणि कोथिंबीर लसूणची पेस्ट करून घेतलेला आहे. इथं थोडंसं कूट घेतलेलं आहे शेंगाचा, दोन चमचे काळा मसाला आणि एक चमचे लाल तिखट आणि थोडेसे जिरे.
बटाट्याचे वांगे मी चिरून घेतलेलं आहे. आम्हाला पाव किलो वांग आणलं की तीन दिवस जाते, कारण की वांग कोणीच खात नाहीये, फक्त रस्सा खातात. आणि मला मी आणि आईचं वांगा खातो, त्यासाठी मी फक्त पाव किलो मधलं हा तीन चार वांगे घेतलेला आहे. आधी सर्वात आधी त्यांना देते जेवायला, मग नंतर बाकीचे काही मी करून घेते. चला, आणि तिखट थोडंच टाकते बरं का श्रेयश, कारण की आम्ही काकू खात नाहीये. कारण चैत्र महिना असल्यामुळे आम्ही काय नॉनव्हेज खात नाहीये. फक्त मुलांसाठी कधी भुर्जी, कधी तर आठवड्यातून एकदा त्यांना बॉईल करून देते अंडे किंवा असं भुर्जी किंवा अंड्याची पोळी वगैरे करून देते, कारण की चैत्र महिना आम्ही पाळतो.
आता आई याच्यात माझा स्वयंपाक व्हायला पाहिजे, कारण की आई आता पाय मोकळे करण्यासाठी बाहेर फिरायला गेलेले आहेत की दिवसभर म्हणजे दुकानात बसून त्यांना पायाचा त्रास होतो, त्यासाठी सात ते आठ संध्याकाळच्या वेळेस कोण नसतं, जास्त गर्दी नसते रोडला, ते फिरायला जातात त्यांनी. आणि त्यांनी येस तर माझा स्वयंपाक होऊन मुलांनाही मी जेवण करायला देणार, कारण की त्यांनी आधी जेवण करून झालं की आम्ही दोघं जेवायला मोकळं की सगळंच एकत्र बसून जेवण केलं की दुकानातलं गिराक सारखं ओ करत बसते, त्या मग जेवणाच्या ताटातनं सारखं उठावं लागतं. आधी मी मुलांना देते बुर्जी करून, मग त्यांनी दोघं जेवण केलं, मग तितकेच आई येते. तसं आई आले आले मग आम्ही जेवायला बसणार आहे. आता आई म्हणत होते की आता माझं सगळं स्वयंपाक झालं इथं, म्हणजे पोळी भाजी सगळं भात वगैरे झालेलं आहे. आई म्हणतो की मला पातळ तुकडे खायचे आहेत, ठीक आहे म्हणून मग आईच बनवत होते की कालचे दोन तीन चपाती शिल्लक होते, आई टाकू देत नाही आहे, चपाती असू दे भाजी असू दे. आणि थोडीशी पालकी पालकची भाजीसुद्धा उरलेली होती काल फ्रीजमध्ये, आणि तेही भाजी आणि कांदा ती सर्व काही घालून त्यांनी मस्त बाकी पातळ तुकडे केलेले आहे तीन चार चपातीचे. मग आम्ही मीही ती खाल्ली, इतकं छान लागत होतं. दोन तीन पुड्या जरा लसूण लसूण घातलेला आहेत, कांदा ती घालून आता आम्ही जेवण करायला घेणार आहे. तर मस्त जेवण ते वगैरे करून मग झोपणार आहे, कारण की आम्ही लवकरच जेवतो, आठ साडेआठला आमचं जेवण सगळं होत असते.
आता आमचं संध्याकाळचं वगैरे सर्व काही जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आता मुलांना ना मी आता सर्व भांडे वगैरे सर्व काही मी घासून घेतलेलं आहे, तिथून आणून उचलून आणि ठेवायचं आणि किचन ओटा स्वच्छ करून घ्यायचं आणि भांडे वगैरे सर्व काही घासून इथं झालेलं आहे. आणि मांडणी पण करून घेतलेलं आहे मी इथं वर सर्व भांड्याचं. आणि आता मी मुलांना म्हणते की एक जण झाडून घ्या, एक जण हांतरायला घ्या म्हटलं की त्यांनी दोघांचं बघा किती धिंगाणा असे. आणि महत्त्वाचं म्हणजे आणि श्रेयसला हांतरून टाकायचं आवडत नाहीये, आणि ते पटदिशी आणि झाडू हातात घेते की मी झाडते आणि दीदी तू हांतरून टाकून दे. आता ते दोघांचं मज्जा तुम्हाला दाखवते, चला. मी सगळं इथलं उचलून आत ठेवले, सर्व काही भांडे वगैरे झालेत माझे सगळं, आणि तू उचलू लागली नाही काय नाही. आणि आता दोघं पण ना, दोघांपैकी कोणतरी एक जण झाडून घ्या आणि एक जण हांतरून टाका.
श्रेयस रोज तूच झाडून काढतो तर दीदीला दे की झाडून काढायला.
नाही मला दे, मी हातरूनच टाकत नाही. अरे मार टाकत.
हा ए बर टाकती टाकती श्रेयश, ए श्रेयश टाकती. बर तू झाडून घे.
तू टाक, तू टाक, तुला चालतो.
बरं तू नाही झाडून घे, शान आहे बाळ.
मी नाही टाकत असते. तू नाच कर.
बरं आजचे एक दिवस झाडून मारायचं, उद्यापासून दीदी मारते तू अंथरून टाकायचं.
का काय झालं बघ.
ए नीट काढ.
झाले का? चोच चोच चोच.
स्वच्छ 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 पण म्हणता येत नाही, स्वच्छ स्वच्छ म्हण.
नाही कर. नाही
ए चल दीदी तू घे अंथरून टाकायला. ए बर दाद्यात फक्त उचल तू, ए फ्लॉट तर उचल फक्त.
नाही. मी एक दाणा पण उचलत नाही. टाक ना तुला.
ए दीदी टाकती, ए दीदी टाक ग पटपट. दीदी मला अजून पायाला मेहंदी लावायची आहे ग, कारण की उष्णता लय भडकली मला. थंड आपण फ्रीज मधलं मेहंदी लावू पायाला. श्रुतिका साडेनऊ वाजले, तर वाजलेला आहेत साडेनऊ आणि पटपट काढ बाई आता.
नाही. एक असल्या छक्क्यावर छक्के सोडून झाले वन नाईन्टी एट झाले. अरे वा, दोनशे काढता येते.
इथंच मी माझे व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभरात्री, बाय.